नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी रुपेश मशाखित्री GZ या यूट्यूब चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, 2024 रोजी पोलीस शिपाई पदाचा जो पेपर झालेला होता त्या पेपरमधील मराठी व्याकरण आणि गडचिरोली तथा GK या दोन विषयाचं विश्लेषण आपण पूर्ण केलेलं आहे. तर आज आपण घेऊया अंकगणिती आणि बुद्धिमत्ता यातील काही प्रश्नाचं विश्लेषण. मित्रांनो, अंकगणिती आणि बुद्धिमत्ता या विषयाचे एकूण 50 गुण असतात आणि तीच आपले मेरिट ठरवत असतात. तर मित्रांनो, या प्रश्नाचं आपण आज विश्लेषण घेणार आहोत, जेणेकरून अभ्यासाला आपल्याला योग्य दिशा मिळेल आणि काही लिमिटेड टॉपिकवर प्रश्न विचारले जातात त्यांचं योग्य पद्धतीनं सराव करता येईल आपल्याला. क्वेश्चन नंबर 1, रमेश सरळ दक्षिणेला 9 मीटर अंतर चालला, तिथून 90 अंश डावीकडे वळून 40 मीटर अंतर चालला, पुन्हा 90 अंश डावीकडे वळून 18 मीटर अंतर चालला, तर सध्यापासून त्याचे मूळ स्थान कोणत्या दिशेला व किती अंतरावर असेल? मित्रांनो, हा प्रश्न आहे दिशा ज्ञानवरचा. तर या प्रश्नाला सॉल्व्ह करण्यासाठी आपल्याला दिशा माहीत पाहिजे. मित्रांनो, ऑप्शन पाहून घेऊ आपण. ऑप्शन ए ला आहे ईशान्य 40 मीटर, ऑप्शन बी ला आहे ईशान्य 41 मीटर, ऑप्शन सी ला आहे आग्नेय 41 मीटर, ऑप्शन डी ला आहे आग्नेय 39 मीटर. मित्रांनो, तर आपण या प्रश्नाला सॉल्व्ह करण्या अगोदर काही बेसिक गोष्टी जाणून घेऊया. तर मी तुम्हाला अगोदर दिशा सांगणार, त्याच्यानंतर हा प्रश्न एक्सप्लेन करणार. मित्रांनो, तर आपण दिशा बघूया इथं 8, पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण, आग्नेय, ईशान्य, वायव्य, नैऋत्य या 8 दिशा आपल्याला माहित पाहिजे मित्रांनो. त्याच्यानंतरच आपण हा प्रश्न सॉल्व्ह करू शकतो. तर आपल्याकडे 100 क्वेश्चन सॉल्व्ह करण्यासाठी 90 मिनिटं असतात. मग त्या 90 मिनिटामध्ये 100 क्वेश्चन आपल्याला अटेंड करायचे आहेत आणि जास्तीत जास्त मार्क घ्यायचे आहेत. तर लवकरात लवकर क्वेश्चन सोडवता येईल याकडे आपण म्हणजे काळजीपूर्वक बघितलं पाहिजे. परंतु मित्रांनो, इथं कॉन्सेप्ट पण समजली पाहिजे आपल्याला, जेणेकरून आपल्याला मग शॉर्टकटचा पण वापर करता येईल. तर आपण अगोदर कॉन्सेप्टने जाऊया, नंतर मी तुम्हाला शॉर्टकट पण सांगतो.
मित्रांनो, प्रश्न असा आहे, रमेश सरळ दक्षिणेला 9 मीटर चालला. रमेश सरळ दक्षिणेला 9 मीटर चालला. 9 मीटर करून टाकू इथं, एम मी करून टाकू, जाऊ द्या, मी करू मीटर. त्यानंतर तिथून 90 अंश डावीकडे वळून 40 मीटर चालला. आता मित्रांनो, डावीकडे म्हणजे अँटी क्लॉकवाईज, जर उजवीकडे असता तर या बाजूला आला असता. आता डावीकडे म्हणजे इकडे अँटी क्लॉकवाईज. मग आपण इथून रमेश डावीकडे 40 मीटर चालला. ठीक आहे. आता मित्रांनो, 40 थोडा मोठा घेऊ. त्यानंतर पुन्हा पुन्हा 90 अंश डावीकडे वळून पुन्हा डावीकडे म्हणजे अँटी क्लॉकवाईज 18 मीटर चालला. आता इथून हा इथपर्यंत घेतला तो 9 आणि हा इथे एवढं पकडून चाला 9, हा झाला टोटल 18. आता इथून सुरुवात झाली होती रमेशची चालण्याची, तर या भागाला हा एवढा भाग जो आहे तो ह्याच्यामध्ये येणार, त्रिकोणामध्ये येणार, बरोबर. तर मित्रांनो, आपल्याला जो अंतर विचारला आहे तो ए या पार्टपासून इथपर्यंत विचारला आहे. समजा याला आपण याला बी पार्ट देऊ, कारण की इथून इथपर्यंत, इथून इथपर्यंत, याला सी पार्ट देऊ, याला डी पार्ट देऊ, डी पार्ट देऊ. तर आपल्याला हा एवढा अंतर विचारला आहे, इथून तर एवढा अंतर. तर तुम्हाला मित्रांनो काही आठवते का हा प्रश्न बघितल्यानंतर? याला आपण पायथागोरसच्या प्रमेयानुसार पण आपण सॉल्व्ह करू शकतो. तर आपण पायथागोरसचे प्रमेय वापरू. पायथागोरसचे प्रमेय, प्रमेय पायथागोरसचे प्रमेय का म्हणतात? कर्णाचा वर्ग बरोबर बाजूचा वर्ग प्लस बाजूचा वर्ग. आता इथं दोन बाजू कोणत्या आहेत मित्रांनो? एक आहे ही बाजू, जी ही बाजू म्हणजे 40 मीटर म्हणजे बरोबर कर्ण, कर्ण काढायचा आपल्याला, कर्णाचा वर्ग, बाजूचा वर्ग किती? 40, 40चा वर्ग. आणि दुसरी बाजू, आता दुसरी बाजू 18 घ्यायची का? नाही, कारण की आपल्याला हा अंतर विचारला आहे ना, तर मग ही एवढी इथूनची लेंथ आहे ती जुळलेली आहे, तर कोइन्सिडेंट झाली आहे, तर ही इथून 9च मीटर घ्यायची, 18 मीटर घ्यायची नाही. तर हा 9चा वर्ग. आता 40चा वर्ग किती? 1600. आणि 9चा वर्ग किती? 81. म्हणजे टोटल संख्या झाली ती 1681. आता 1681 कशाचा वर्ग आहे? तर मित्रांनो 1681 आहे 41चा वर्ग, 41चा वर्ग आहे 1681. मग आन्सरमध्ये 41 कुठं आहे? ईशान्य. एक तर ऑप्शन ए, बी, सॉरी बी नाहीतर सी. मग दिशा कोणती आहे? आता दिशा बघताना मित्रांनो ईशान्य आहे का ही दिशा? नाही. इथून आपण सुरुवात केलो, दक्षिणेकडे गेलो, मग ही दिशा होणार पूर्व. आता या दिशेला आपण असं करू. आता बघा, पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण, आग्नेय, ईशान्य, वायव्य, नैऋत्य. मग ईशान्य 41 हा याचा उत्तर येईल, ईशान्य 41. आता मित्रांनो याच्यासाठी आपण शॉर्टकट पण वापरू शकतो, पण अशा प्रश्नांना म्हणजे सॉल्व्ह करण्याची आपल्याला नेहमी सवय पाहिजे, तेव्हाच आपण शॉर्टकट वापरू शकतो. कसं बघा, दक्षिणेला 9. आता हे कसं आहे, सगळं डावी डावीकडे चाललं आहे, म्हणजे आपल्याला समजायला पाहिजे की कोणत्या तरी एक तर उजवी उजवीकडे पाहिजे, नाही तर डावी डावीकडे पाहिजे, तर तेव्हाच आपण शॉर्टकट वापरू शकतो. म्हणजे हे 40चा वर्ग किती? 1600. 1600 इथं आला एका बाजूचा वर्ग, हा ऑप्शन एलिमिनेट झाला. इथं आहे 18, तर या 18ला, या 18 मधून हे 9 मायनस होणार, इथं उरले 9, मग 9चा वर्ग 9 9 81, मग 81, 1681 टोटल. तर 1681 कशाचा वर्ग आहे? 41चा वर्ग. पण आपल्याला दिशा माहित आहे का? दिशा नाही माहित आहे, पण आपल्याला डावीकडे याच्यावरून ठरवता येईल ना की उजवीकडे असता तर हा आन्सर काय आला असता? वायव्य आला असता. पण ही वायव्यकडे आहे का? नाही, डावी डावीकडे आहे, म्हणजे अँटी क्लॉकवाईज चाललो आपण, म्हणून इथं आपण 1681 म्हणजे 41चा वर्ग बरोबर 1681, म्हणजे ऑप्शन नंबर बी. समजलं? आता प्रश्न क्रमांक 2, जर वायव्य दिशेला पश्चिम म्हटले, पूर्व दिशेला ईशान्य म्हटले आणि नैऋत्येला दक्षिण म्हटले तर आग्नेय दिशेला काय म्हणाल? असा प्रश्न आहे. जर वायव्य दिशेला पश्चिम म्हटले, पूर्व दिशेला ईशान्य म्हटले आणि नैऋत्य दिशेला दक्षिण म्हटले तर आग्नेय दिशेला काय म्हणाल? पुन्हा एकदा दिशाज्ञानवरच हा प्रश्न आहे. बघा दिशाज्ञान टॉपिक किती महत्वाचा आहे. तर ऑप्शन ए ला आहे पूर्व, ऑप्शन बी ला आहे उत्तर, ऑप्शन सी ला आहे दक्षिण, ऑप्शन डी ला आहे पश्चिम. मित्रांनो आपल्याला दिशाज्ञान टॉपिक किती महत्वाचा आहे या मागील म्हणजे पहिल्या प्रश्नावरून आणि दुसऱ्या प्रश्नावरून समजलंच असेल. तर आपण याला सॉल्व्ह करून घेऊया. तर तुम्ही वाचता वाचता पण याला सॉल्व्ह करू शकता, पण आपण थोडं शॉर्टकट वेने न जाता थोडं आपण कॉन्सेप्ट किंवा काही डायग्रामच्या माध्यमातून जाऊ. तर बघा, पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण, आग्नेय, ईशान्य, वायव्य आणि नैऋत्य. आता बघा मित्रांनो, काय म्हटलं आहे? वायव्य दिशेला पश्चिम म्हटलं आहे. ही जी वायव्य दिशा आहे हिला म्हटलं आहे पश्चिम, म्हणजे ॲरो कसा आला? Anti clockwise. त्याच्यानंतर पूर्व दिशेला ईशान्य म्हटले आहे. आता पूर्व दिशेला ईशान्य म्हटलं आहे म्हणजे ॲरो कसा गेला? Anti clockwise. आणि नैऋत्य दिशेला दक्षिण म्हटलं आहे. ही जी नैऋत्य दिशा आहे ना हिला दक्षिण म्हटलं आहे. तर आग्नेय दिशेला काय म्हणाल? आता आग्नेय दिशेला काय म्हणाल? ही जी आग्नेय दिशा आहे हिला काय म्हणाल? काय म्हणाल मित्रांनो? हा ॲरो कसा जाईल? असा येईल का? क्लॉकवाईज येईल का? क्लॉकवाईज येईल का? सांगा ना. नाही ना? मग हा ॲरो कसा जाईल? Anti clockwise. मग आग्नेय दिशेला काय म्हणाल? तर पूर्व दिशा, म्हणून ऑप्शन नंबर 1. समजला? आता प्रश्न क्रमांक 3. प्रश्न क्रमांक 3 असा आहे, एका रांगेत यतीश समोरून 9वा आहे व त्याच रांगेत रमेश पाठीमागून 16वा आहे. रमेश हा यतीशच्या खाली 7वा आहे, तर रांगेत एकूण मुले किती? प्रश्नामध्ये विचारला आहे रांगेमध्ये एकूण मुलं किती. मित्रांनो हा प्रश्न आहे रांगेतील क्रम ओळखा या टॉपिक मधला आहे. तर ऑप्शन ए ला आहे ए, ऑप्शन ए ला आहे 25, ऑप्शन बी ला आहे 26, ऑप्शन सी ला आहे 30, ऑप्शन डी ला आहे 31. मित्रांनो अशा प्रकारचे जर प्रश्न राहिले तर काय करून घ्यायचं? का लिहिलाय यतीश समोरून 9वा, यतीश किती आहे? 9वा. पुन्हा काय दिला आहे? रमेश पाठीमागून 16, रमेश पाठीमागून 16 आणि रमेश यतीशच्या खाली, पुन्हा रमेश डबल आला आहे, रमेश यतीशच्या खाली किती आहे? 7वा. यांची काय करून टाकायची? बेरीज करून टाकायची. बेरीज 9 आणि 6 15, 15 आणि 7 22, 22 2 आश्चर्य 3, म्हणजे टोटल झाले इथं 32. पण 32 आपलं उत्तर आहे का? नाही आहे. का बरं उत्तर नाही आहे 32? कारण की हा रमेश हा नंबर डबल आलाय ना, मग याच्यातून एक मायनस करा, राहिले किती? 31. मग आता एकूण मुलं किती? 31. ऑप्शन नंबर डी. समजलं? तर अशा प्रकारे शॉर्टकटचा वापर तुम्ही करू शकता. कॉन्सेप्टने पण जाऊ शकता, पण कॉन्सेप्टपेक्षा एक्झाममध्ये शॉर्टकट खूप महत्त्वाचे असते. चला तर बघूया आता आपण दुसरा क्वेश्चन.
आता क्वेश्चन नंबर 4, झाडाच्या रांगेत प्रत्येक दोन झाडामध्ये 3 फुटाचे अंतर आहे. किती फुटाचे? 3 फुटाचे. तर 22 झाडे लावल्यास पहिल्या आणि शेवटच्या झाडातील अंतर किती? मित्रांनो, हा प्रश्न कॉन्सेप्ट वाईज न जाता शॉर्टकट मेथड वापरा. कधी पण तुम्हाला असे प्रश्न सॉल्व्ह करताना शॉर्टकट मेथडचा जास्त वापर करा. ऑप्शन ए ला आहे 62 फूट, ऑप्शन बी ला आहे 63 फूट, ऑप्शन सी ला आहे 65 फूट, ऑप्शन डी ला आहे 61 फूट. प्रश्न काय म्हणतो, झाडाच्या रांगेत प्रत्येक दोन झाडामध्ये 3 फुटाचे अंतर आहे, तर 22 झाडे लावल्यास पहिल्या व शेवटच्या झाडातील अंतर किती? आता पहिल्या आणि शेवटच्या झाडातील अंतर विचारला. इथपासून तर इथपर्यंत आपल्याला 22 झाडं लावायचे आहेत आणि या प्रत्येक झाडामधील अंतर आहे आपलं 3 फुटाचा. मग आता काय करायचं याच्यासाठी, 22 गुणिला 3, 3 2 6, 3 2 6, 66 फुटाला. 66 फुटाला आपण 66 फूट आपला उत्तर आहे का? नाही, कारण की दोन झाडामधला अंतर विचारलं आहे, ते किती, शेवटच्या आणि पहिल्या झाडातील अंतर विचारलं आहे. तर पहिल्या आणि शेवटच्या झाडातील अंतर आहे ना, त्याच्यातून किती फुटाचे विचारले आहे, 3 फुटाचे विचारले आहे. म्हणून या 66 मायनस 3 मायनस करून घ्या, म्हणजे उरले किती इथं 63. तर ऑप्शन नंबर बी 63 फूट. समजलं? समजलं का नाही समजलं? एकदा सांगू? ठीक आहे, एकदा सांगतो. दोन झाडातील अंतर आहे 3 फूट आणि झाडं किती लावायचे आपल्याला, 22 झाडे लावायचे, म्हणजे 22 त्रिक 66. आणि दोन झाडातलं अंतर 3 फुटाचं असल्यामुळे आपण याच्यातून 3 मायनस करू, मायनस बरोबर आला 63. मग पहिल्या आणि शेवटच्या झाडातील अंतर आहे 63 फूट. आता समजला? ठीक आहे, चला तर आता घेऊ नंतरचा प्रश्न. तर क्वेश्चन क्रमांक 5 हा कॅलेंडरवर क्वेश्चन आहे. सुरेशचा जन्म मंगळवार 14 ऑगस्ट 2011 ला झाला, तर त्याचा 5वा वाढदिवस कोणत्या वारी येईल? ऑप्शन ए ला आहे सोमवार, ऑप्शन बी ला आहे मंगळवार, ऑप्शन सी ला आहे बुधवार, ऑप्शन डी ला आहे गुरुवार. मित्रांनो, तर या प्रश्नाला आपण कॉन्सेप्टनुसार अगोदर सोडवून घेऊया, नंतर मी थोडा शॉर्टकट पण सांगणार कसं करायचं. तर 14 ऑगस्ट 2011 मंगळवार, 2012ला पहिला वाढदिवस, 2013ला दुसरा, 2014ला तिसरा, 2015ला चौथा आणि 2016ला पाचवा. पाचव्या वाढदिवसाचा आपल्याला वार विचारला आहे. आता हा लीप वर्ष असल्यामुळे हा वार एकने समोर न जाता दोन न जाईल, म्हणजे बुधवार इथं गुरुवार, त्यानंतर शुक्रवार, त्याच्यानंतर शनिवार, इथं रविवार, इथं पुन्हा लीप वर्ष आहे त्याच्यामुळं सोमवार न घेता मंगळवार. आता मित्रांनो, त्याचा पाचवा वाढदिवस येणार 14 ऑगस्ट 2016ला मंगळवार या वारी. तर मित्रांनो, अशा प्रश्नाला जर तुम्ही वारंवार सराव केले तर तुम्हाला शॉर्टकट पण मारता येईल. 2011ला जन्म झाला आहे, पाचवा वाढदिवस विचारला आहे, तर 2011 प्लस 5 हे होणार 2016. आता 2016 पर्यंत लीप वर्ष किती आहे? 2 आहेत, एक 2016 1 आणि 2012 2. याच्यामध्ये 2 दिवसांनी हे 2 दिवस ऍड होणार, 2 दिवस ऍड होणार, म्हणजे हे 5 वर्ष आणि हे 2 7, म्हणजे मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार, सोमवार, मंगळवार झाले. हे 5 आणि हे 2 दिवस म्हणजे तोच वार येणार मंगळवार. समजलं? डायरेक्ट डायरेक्ट शॉर्टकट पण वापरू शकता, पण सरावानंतर, अगोदर नाही. सराव अगोदर करा, नंतरच शॉर्टकट वापरा. चला ठीक आहे, नंतर घेऊ दुसरा प्रश्न. प्रश्न क्रमांक 6. एक मोटरसायकल 4 तासात 116 किमी अंतर जाते, तर त्याच वेगाने गेल्यास ती मोटरसायकल 7 तासात किती अंतर कापेल? प्रश्न विचारला आहे, एक मोटरसायकल 4 तासात 116 किमी म्हणजेच किलोमीटर अंतर जाते, तर त्याच वेगाने ती गेल्यास ती मोटरसायकल 7 तासात किती अंतर कापेल? ऑप्शन ए ला आहे 175 किलोमीटर, ऑप्शन बी ला आहे 203 किलोमीटर, ऑप्शन सी ला आहे 225 किलोमीटर, ऑप्शन डी ला आहे 153 किलोमीटर. मित्रांनो, असं प्रश्न सोडवताना थोडं काळजीपूर्वक लक्षात घ्या. प्रश्न इझी इझी आहेत, पण काही गोष्टी, काही कॉन्सेप्ट शिकणे गरजेचे आहेत. तर असे प्रश्न सॉल्व्ह करताना आपण 4 तासात किती किलोमीटर अंतर कापते ती मोटरसायकल? 116. मग अगोदर करून घ्या, 4 भागिले 116, 4 1 4, 4 2 8, 11 मधून 8 गेले, उरले 3, खालचा डाऊन 36, 36. आता 4 नवे 36, 6 - 6 0, 3 - 3 0, असे आले आपले 29. म्हणजे हिचा ताशी वेग आहे 29. आता 7 तासात किती किलोमीटर अंतर जाईल असं विचारलं आहे प्रश्नामध्ये, तर 29 × 7, 7 9 63 3, कॅरी फॉरवर्ड 6, 7 2 14, 14 आणि 6 20, तर 203 किलोमीटर जाईल मित्रांनो. 203 किलोमीटर म्हणजे ऑप्शन नंबर बी. समजलं? अंतर, काळ, वेग या टॉपिकवरचा प्रश्न आहे. तर तुम्ही आता जे जे मी प्रश्न घेत आहे ते कोणत्या टॉपिकवरचे आहेत तर ते तुम्ही नोट डाऊन करा आणि त्याच त्याच टॉपिकचा जास्तीत जास्त सराव करा, जेणेकरून तुम्हाला तुमचा वेळ पण वाचवता येईल अभ्यासाचा आणि एक्झाम ओरिएंटेड तुमचे प्रॅक्टिस चालू असेल. ओके, तर आता घेऊ नेक्स्ट प्रश्न. प्रश्न क्रमांक 7. एका वर्गातील सर्व मुलांच्या गुणाची बेरीज 2795 आहे व सरासरी 65 आहे, तर त्या वर्गात किती मुले असतील? प्रश्न क्रमांक 7. एका वर्गातील सर्व मुलाच्या गुणाची बेरीज 2795 आहे व सरासरी 65 आहे, तर त्या वर्गात किती मुले असतील? ऑप्शन ए ला आहे 44, ऑप्शन बी ला आहे 43, ऑप्शन सी ला आहे 42, ऑप्शन डी ला आहे 41. मित्रांनो, इथं काय दिलं आहे? गुणाची बेरीज दिली आहे आणि सरासरी दिली आहे. म्हणजेच आपल्याला काय करावं लागेल? याचा भागाकार करावा लागेल. आता गुणाची बेरीज किती आहे? 2795 भागीला सरासरी किती आहे? 65. 65. आता 65चा पाढा येणार का आपल्याला? नाही येऊ शकत. मग आपण याचे भाग पाडू. तर भाग कितीने जातील? 1 2 3 4 5 न देऊ भाग. 13 5 65. आता इथं पण 5 द्यावा लागेल जोपर्यंत सगळ्या संख्येला भाग नाही जात तोपर्यंत. मग 5 5 25, उरले 2, 5 5 25, उरले 4, खालचा डाऊन 5, 5 9 45, 0 0. सगळ्यांचा भाग देऊन झाला. आता भागाकारामध्ये राहिले का, म्हणजे काय सॉल्व करायचा भाग राहिला, तर आता करू 13 13 भागीला 559. आता 13चा फाळा येणार ना, आपल्याला 65चा फाळा आला असता का? नसता आला. म्हणून आपण कन्वर्ट केला त्याला 13च्या फाळ्यामध्ये. आता 13 1 13, 13 2 26, 13 3 39, 13 चो 13 चो 52. 5 minus 5 0, 5 minus 2 3, down 9. 13 त्रिक 39, 0 0. आन्सर आला 43. म्हणजे एकूण मुलं किती असतील? 43, 43. ऑप्शन नंबर बी. समजलं? आता प्रश्न क्रमांक 8. जर प्लस म्हणजे बेरीज म्हणजे भागाकार, भागाकार म्हणजे मायनस, मायनस म्हणजे गुणाकार आणि गुणाकार म्हणजेच प्लस. तर प्रश्न असं विचारला आहे, 48 प्लस 16 भागीला 4 मायनस 2 गुणिला 18 असा प्रश्न विचारला आहे. ऑप्शन आहे, ऑप्शन ए ला आहे 12, ऑप्शन बी ला आहे 14, ऑप्शन सी ला आहे 16, ऑप्शन डी ला आहे 13. तर मित्रांनो हा प्रश्न आपण सोडवून घेऊया. तर बघा काय दिला आहे, 48 प्लस 16 भागिले 4 मायनस 2 गुणिला 18 असं दिले आहेत. आता आपल्याला याचे सिम्बॉल चेंज करायचे आहेत, कारण की आपल्याला ही अट दिली आहे, या अटीनुसार जावं लागते. तर इथं दिला आहे प्लस, प्लस म्हणजे काय दिला आहे, भागाकार दिला आहे, भागाकार लिहून घेऊ. नंतर भागाकार म्हणजे काय दिला आहे, मायनस दिला आहे, मायनस लिहून घेऊ. मायनस म्हणजे दिला आहे गुणाकार, इथं गुणाकार लिहून घेऊ. आणि गुणाकार म्हणजे दिला आहे प्लस, इथं प्लस लिहून घेऊ. किती सिम्बॉल आहेत, 1 2 3 4. इथं किती झाले सिम्बॉल, 1 2 3 4. एकदा बघून घेऊ आपण. प्लस म्हणजे भागाकार, प्लस म्हणजे भागाकार, भागाकार म्हणजे मायनस, भागाकार म्हणजे मायनस घेतला आपण इथं. मायनस म्हणजे गुणाकार, मायनस म्हणजे आपण इथं गुणाकार घेतला आणि गुणाकार म्हणजे प्लस, गुणाकार म्हणजे प्लस घेतला. आता जे नंबर आहेत ते नंबर घेऊन घेऊ इथं, 48 16 4 2 18. 48 भागीला 16 मायनस 4, सॉरी, वजा 4 गुणिला 2 अधिक 18. आता सॉल्व्ह करून घेऊया. 16 त्रिक 48 मायनस 4 गुणिला 2 अधिक 18, 4 दुने 8 मायनस 3 अधिक 18. आता मित्रांनो, हा नंबर इकडे नेऊ शकता किंवा याची डायरेक्ट वजाबाकी करू शकता. हा नंबर इकडे घेऊन जाऊ आपण. 3, 18 आणि 3 21, 21 मायनस 8, 3, 11तून 8 गेले 3, जवळपास 13. ऑप्शन नंबर डी 13. असं पण तुम्ही सॉल्व्ह करू शकता. तर मित्रांनो, उरलेले प्रश्न आपण पुढील भागात घेऊ, कारण की व्हिडिओ खूप लांब होत आहे. तर मित्रांनो, माझ्या GZ या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनची बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद. धन्यवाद मित्रांनो.